नमस्कार. राकेशला असं वाटत असं की आपण शलाकाची विल्हेवाट लावली, त्यामुळे शलाकाचं प्रकरण आता कायमचं बंद झालं. पण तसं काहीही नसतं. राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा त्याच्या कपड्याला खूपच धूळ लागलेली असते. तेव्हा ईश्वरी त्याला खूपच हाका मारत असते. ईश्वरी मोठमोठ्यानी राकेशजी राकेशजी, पण राकेश मात्र काही केल्या ईश्वरीकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच डाऊट येतो. पण ईश्वरी सुद्धा राकेश सोबत मास्टर प्लॅनच खेळत असते, कारण ऑलरेडी नम्रताने ईश्वरीला सांगितलेलं असतं की कदाचित राकेशजींजवळ जो दोन मोबाईल आहेत त्यातील एक मोबाईल त्या शलाकांचा आहे, कारण त्या शलाकाताईंच्या मोबाईलवरती जेव्हा तू फोन करत होतीस तेव्हाच मी तुझा नंबर बघितलेला. तेव्हा मात्र इशूने तेवढ्याचपासून मास्टर प्लॅन खेळायला सुरुवात केलेली असते. आणि मेन म्हणजे याच्यात अर्णव सुद्धा, खरं सांगायचं तर अर्णवने सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतलेला असतो. त्यावेळेला मात्र अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी काहीही झालं तरी शलाकाताईंचा शोध घ्यायचाच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जेव्हा ती राकेशला त्याच्या रूममध्ये जाताना बघते तेव्हाच ईश्वरी नम्रताला बोलते, नमुताई आत्ताच आपल्याला एकदाचा सोक्षमोक्ष लावायचा आहे, एकदाचा काय तो पर्दाफाश करायचा आहे, त्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही. आता काही झालं तरी सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपण काहीही करू, पण आता शांत तर राहायचंच नाही. तेवढ्यात मात्र नम्रता बोलते, ठीक आहे, पण आधी तू लवकरात लवकर अर्णवना सरांना फोन कर, म्हणजे ते कसे येतील. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी अर्णव सरांना फोन केलाय, ते येतच असतील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं राकेश खूपच खुश असतो. राकेश म्हणत असतो, झालो सुटलो एकदाचा. तेवढ्यात मात्र ईश्वरी दरवाजावरती जोरात वाजवत असते आणि म्हणत असते, राकेशजी राकेशजी दरवाजा उघडा. तेव्हा मात्र राकेश स्वतःलाच बोलतो, मी जिलेबी तू असं काय करतेस ग, जरा थांब की ग, आताच कुठे एक काम करून आलोय जेणेकरून ती शलाका आपल्या आयुष्यात आडवी यायला नको म्हणून. पण आता तू जर का सारखं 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 असंच करत असशील तर मग मी काय करायचं तेच कळत नाही. जरा तरी गप्प बस, आधी मला सगळं नीट तर करू दे, मग तुलाच येऊन मी भेटणार आहे, बाकी कोणाशी मी बोलणार. आणि खरोखर राकेश खूपच विचित्र वागत असतो. तेवढ्यात मात्र अर्णवने दरवाजा तोडलेला असतो आणि अर्णव दरवाजा तोडून आतमध्ये शिरलेला असतो. राकेश म्हणजेच आपल्याच ताईचा नवरा बघून अर्णवचे तर धाबेच दणाणतात. अर्णव मोठ्याने बोलतो, राकेश जिजू तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, काय बोलताय तुम्ही अर्णव सर? तुम्ही राकेश जिजू म्हणताय म्हणजे आपल्या अंजलीताईंचे मिस्टर? अहो हेच शलाकाताईंचे मिस्टर आहेत. हे ऐकून मात्र अर्णवला खूप धक्का बसतो आणि अर्णव तर राकेशच्या चांगल्याच मुसक्या आवळतो, त्याला बेदम मारतो. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अर्णव अर्णव माझं ऐकून तरी घे, असं काय करतोयस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुमचं काही ऐकायचं नाही, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, तुम्हाला समजतंय का? जरा तरी विचार करा ना तुमच्या वागण्याचा. खरंच मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. का असं वागताय तुम्ही? म्हणजे तुम्ही माझ्या ताईला फसवलं, माझ्या ताईचा विश्वासघात केलात, असं का केलं तुम्ही, असं का केलं? अर्णव खूपच प्रश्न विचारत असतो. त्यावेळेला मात्र राकेश खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, कमाल आहे या माणसाची, खरंच मला कमाल वाटते, हा माणूस असा कसा काय वागू शकतो? पण काहीही झालं ना तरी सुद्धा आपण या माणसाला सोडायचं नाही, आपण या माणसाला त्याची लायकी दाखवायचीच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. आणि ईश्वरी त्याच्या मुसक्या आवळत त्याला बाहेर घेऊन येते आणि त्याला बोलते, तुम्हाला काय वाटलं शलाकाताईंशी तुम्ही कसंही वागाल आणि ही ईश्वरी गप्प बसेल? मला तर ऑलरेडी सगळी कल्पना होती. काल सुद्धा तुम्ही बॅग घेऊन जात होतात ना, तेव्हा सुद्धा तुम्हाला असंच वाटत असेल की या बॅगेमध्ये शलाकाताई आहेत. पण एक गोष्ट तुम्ही विसरला, ज्या वेळेला नमुताई तुम्हाला तिचा मोबाईल दुरुस्त करण्यासाठी घेऊन गेली त्याच वेळेला मी या बॅगेतली शलाकाताई बदलली. खरं सांगायचं तर या बॅगेत फक्त आणि फक्त दगड दगडच होते, पण तुम्ही मूर्ख, तुम्हाला असं वाटलं की तुम्ही शलाकाताईंची विल्हेवाट लावून आलात. पण कोण तुम्हाला समजावणार ना? तुमच्यासारख्या मूर्खाला अक्कलच कुठे आहे? आणि ईश्वरी सटासट कानाखाली मारते. आणि तेवढ्यात अर्णव बोलतो, राकेश समोर बघ कोण आहे ते. आणि तेवढ्यात समोर मात्र शलाका येताना दिसते आणि तेव्हा तर राकेशचे धाबेच दणाणतात. राकेशला काय करावं तेच कळत नाही. राकेश मोठ्याने बोलतो, शलाका. तेवढ्यात शलाका तिथे येते आणि शलाका राकेशचं सणसणीत थोबाड फोडते आणि राकेशला बोलते, कमाल आहे राकेश तुझी, तू मला मारायला निघालास, खरंच कमाल वाटते मला तुझी, असं कसं काय तू वागू शकतोस? तेव्हा लगेच राकेश बोलतोय, गप्पा बस, तुला मुळात कुणी इथे यायला सांगितलं आणि तू इथे आलीसच का? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
आता तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. अगं ईश्वरी, हा माझा नवरा, माझा म्हणून खूप अभिमान होता मला याच्याबद्दल, पण हा नवरा नाही तर राक्षस आहे, राक्षस. ईश्वरी, तिला तुला माहिती आहे का ह्यानी मला का मारलं? कारण याला तुला मिळवायचं होतं म्हणून. ईश्वरी, हा माणूस तुझ्यासाठी माझा जीव घ्यायला तयार झाला. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग येतो. ईश्वरी मोठ्याने ओरडते, अर्णव सर, याला अशी शिक्षा द्या की हा परत कधीच आयुष्यात उभा नाही राहिला पाहिजे. ह्याला चांगलाच धडा शिकवा आणि ह्याला धडा शिकवल्याशिवाय याची अजिबात सुटका करू नका. अर्णव सर यांनी फक्त शलाकाताईंना नाही तर आपल्या अंजलीताईंना सुद्धा अक्षरशः रडवलंय. खरं सांगायचं तर त्यांच्यापासून एवढे एवढे दिवस लांब राहिलेत आणि बिचाऱ्या अंजलीताई मात्र यांची वाट बघत बघायस बसायच्या. पण आता खरंच बस, आता कितीही झालं तरी सुद्धा मला अंजलीताईंना हे सत्य सांगावंच लागेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नको, अंजलीला अंजलीताईला कसं सत्य सांगायचं ते मी बघेन, तू या गोष्टीमध्ये नको पडूस. आणि खरं सांगू का, तू या गोष्टीमध्ये नाही पडलीस ना तर बरं होईल. खरं तर मलाच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शलाका बोलते, नाही हो, अहो अर्णव सर, तुम्ही कशाला त्रास करून घेताय? अहो हा भामट्या पकडला गेला एवढंच महत्वाचं आहे. खरं तर त्या दिवशी मी श्वास रोखून ठेवले म्हणून तर माझा जीव वाचला, नाहीतर माझ्या आयुष्याची तर या म्हाताऱ्याने मातीच केली असती. खरं सांगायचं तर राक्षस आहे राक्षस. तेव्हा मात्र अर्णव राकेश जवळ जातो आणि राकेशला बोलतो, का राकेश जिजू असं का वागलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं? राकेश जिजू, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच राकेश बोलतो, गप्प बस रे, मला तरी कुठे अपेक्षा होती? खरं सांगायचं तर तुझी बहीण माझ्या गळ्यात घातलीस, पण तुला तर माहिती होतं ना, मी तर तुझ्या बहिणीवरती प्रेम करायचो, पण नंतर तिचं सत्य मला समजलं. ती लंगडी आहे तरी सुद्धा मी स्वीकारलं, पण तरी सुद्धा तिची नुसती कानाची भुनभुन भुनभुन मला नाही आवडत अशी भुनभुन केलेली, आणि म्हणूनच मी माझा मार्ग निवडला. आता जर का या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्हाला जर का काही काळं बिळं दिसत असेल तर त्याला मी काही करू शकत नाही. तेव्हा ईश्वरी उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देते आणि ईश्वरी बोलते, लाज नाही वाटत? असं कसं काय बोलू शकतोस रे तू? अरे जरा तरी लाज बाळग, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. मला खरंच तुझं हे वागणं चुकीचं वाटतं.
तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. आणि तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला? अरे एक तर तुम्ही त्यांच्या नात्याशी अजिबात नीट राहिला नाही आणि परत तुम्ही असं वागताय. अहो जरा तरी विचार करा, त्यांना किती वाईट वाटत असेल या गोष्टीचा. तेव्हा मात्र राकेश गप्प बसतो. त्यावेळेला अर्णव मात्र राकेशचा गळा आवळायला जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव, ईश्वरी, शलाका आता खरोखर राकेशला पोलिसांच्या ताब्यात देतील की स्वतः शिक्षा करतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.